लय छान आहे द्राक्षा. आंबट आहेत, अजून आली नाही का? नमस्कार, या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आम्ही आता इथं द्राक्षाच्या बागेमध्ये आलोय. माझ्या बहिणीचा हा द्राक्षाचा बाग आहे. बघा किती छान अशी द्राक्षे लागलीत. <laughs> खूपच छान आहे.
छान लागली, छान.
एकदम भारी बघा गडबी. तशी त्याला खर्च पण जास्त असतो आणि त्याला मेहनत पण भरपूर आहे.
सगळ्यालाच आहे, सगळ्यालाच आहे. हा.
पण त्यांनी एकदम छान अशी बाग आणली बघा. खूप छान असं भारी वाटतं, एकदम गार वातावरण आहे, भारी. द्यावर <laughs> हे द्राक्ष इथं असे गड लागलेत.
इथं घे, इथं काढा, या का इथं जास्ती काढ.
हम्म.
इथं ये.
आले की. तुम्हाला माहिती आहे होय ह्याच्यातली?
हा मग.
माहिती आहे.
ही बाग लावायच्या टायमाला आम्ही पण होतो ना इथे त्यावेळेस.
होय.
हा, आपलं पण क्षेत्र होतं त्या टायमाला. त्या एरियामध्ये फक्त एवढीच बाग होती त्या टायमाला.
होय.
हा.
आणि तुम्हाला तर येत असेल याच्यातलं, आहे की नाही?
त्यावेळेस बागा बी नव्हत्या. हा, मला थोडीफार माहिती आहे तशी बऱ्यापैकी.
होय.
हा, प्रत्येक गड ना गड असा त्या औषधामध्ये बुडवावा लागतो.
बुडवायचं, डिपिंग करायचं,
होय.
हा, काहीतरी त्याला जिबलेरी का काहीतरी.
Dipping dipping.
होय.
हा, प्रत्येक गड असा बुडवावा लागतो औषधामध्ये.
चल आते अंधार पडेल.
चाललंय.
हा.
ती बारका आहे तवा बुडवत्यात, मोठा तवा नाही.
हो, मोठा झाल्यावर, लहान असतानाच.
एवढा आहे की अक्का भिजला पाहिजे त्याचा सगळा.
हा.
हो का?
ती मनी फुगायचं ही.
अजून बी बुडवतात ना?
हा?
अजून बी बुडवतात ना आता?
आता नाही. नाही, आता हे असले नाही.
आता संपले.
हे कोण ना आता नाही ते, पण आता ट्रॅक्टरने मारतात आहे ना ग.
होय.
बारके घड असल्यावर.
दुसरं औषध मारते ती आता. ह्याचं औषध बी संपलं आता.
ह्याच झालं, ह्याच झालं सगळं.
एकदा
होय.
नाही नाही, पण ते लहानपणी बुडवतात का?
पिकली, पाणी उतारलं की औषध बंद.
हा, हो हो.
अजून बुडवतात.
ह्याने मारतात ह्याने.
हा, आता औषध मारतात. हा, त्या टायमाला ते बुडवतात.
आता औषध म्हणजे पहिले बुडवायचे ना असे गड ना गड, जास्त मेहनत.
आता तेच निघली मिसन.
आता ह्या
हा,
आता नाही एक गड आहे बुडवायला.
मशीनवरून. हा, मग
पण ह्यानेच ते
आता
औषध बी निघत.
सुनंदा.
मिसन निघली ते.
चाललं वय. आता येणार तुम्ही.
हा.
काही आमच्या दाजींची द्राक्षाची बाग आहे हो का?
हा, द्राक्षे हाय असं तुमच्या ध्यानात येईना.
<laughs> चालला वय बाप्पू.
ये एका दिवशी बापू.
जाऊ दा माणसा.
हा.
बघा ही द्राक्षाची बाग.